जय श्रीराम श्री तर म्हणजे हे कार्य कार्यकर्त्यांचा मेळावा आहे एवढे कार्यकर्ते जर मनापासून रस्त्यावर लोकसभेच्या निवडणुकीत उतरले तर समोर त्यांचं डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार नाही आज आपण महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं एक वेगळी भावना लोकांच्या मनामध्ये आहे एक वेगळं प्रेम एक वेगळा विश्वास लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेला आपण पाहतोय सर्व सरकारच्या योजना आपण पाहतोय आणि त्यामुळे एवढ्या सगळ्या मोठ्या संख्येने तुम्ही माझ्यावर माझ्या सहकार्यांवर आणि आपल्या सरकारवर सरकार विश्वास ठेवलात आणि माझ्या पाठीशी उभे राहिलात त्याबद्दल आपल्याला मनापासून मी धन्यवाद देतो मनापासून आपल्या आभार आज आपला शिवसंकल्प आहे शिवसेना मजबूत करण्याचा शिवसेना वाढवण्याचा याचबरोबर आपला शिवसंकल्प आहे बाळासाहेबांची तत्व त्यांचे विचार नेण्याचा जीवापाड जपण्याचा हा शिवसंकल्प आपला आहे आपला शिवसंकल्प आहे हिंदुत्वाची शान राखण्याचा आणि मान वाढवण्याचा त्याचबरोबर आपला शिवसंकल्प आहे राज्याच्या प्रगतीचा आणि राज्याच्या समृद्धीचा त्याचबरोबर आपला शिवसंकल्प आहे या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांना पुन्हा प्रधानमंत्री करण्याचा आपला शिवसंकल्प आहे तो विरोधकांना चारी मुंड्या चित करण्याचा हा एकनाथ शिंदे माझ्या शरीरामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब असे पर्यंत या महाराष्ट्रातल्या जनतेची सेवा हा एकनाथ शिंदे करेल हा शब्द आणि विश्वास आपल्याला देतो